पालकमंत्रीपदाचा वाद रस्त्यावर सुटणारा नाही, माजी आमदार जयंत पाटील यांची तटकरे आणि गोगावलेंवर टीका. पालकमंत्र्याला एवढं महत्त्व असतं हे कधीच समजलं नव्हतं. पालकमंत्रीपदावरून वाद सुरू झाल्यानंतर महत्त्व समजलं आहे. पालकमंत्रीपदाचा वाद रस्त्यावर सुटणारा नाही तर मुख्यमंत्र्याच्या दालनात सुटणारा आहे. मी मारतो तू थोपट असे तटकरे आणि गोगावले करत असल्याची टीका माजी आमदार जयंत पाटील यांनी दोघांचेही नाव न घेता केली आहे. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी घोषणा होताच शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र दळवी यांनी विरोध करत मंत्री भरत गोगावले यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती व्हावी अशी मागणी केली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दबाव वाढावा यासाठी आंदोलन देखील केले. या दरम्यान गोगावले यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्यासह आदिती तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. या टीकेला राष्ट्रवादीने उत्तर देताना जशास तसे उत्तर दिले जाईल असे म्हटले होते. त्यामुळे रायगडमध्ये पालकमंत्रीपदावरून तटकरे आणि गोगावले वाद वाढला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांनी पालकमंत्रीपदाच्या वादावरून खोपोलीत पत्रकारांनी प्रश्न विचारताच तटकरे गोगावले यांच्यावर टीका करत पालकमंत्र्याला एवढं महत्त्व असतं हे कधीच समजलं नव्हतं. पालकमंत्रीपदावरून वाद सुरू झाल्यानंतर महत्त्व समजलं. पालकमंत्रीपदाचा वाद रस्त्यावर सुटणारा नाही तर मुख्यमंत्र्यांच्या दालनात सुटणार आहे असेही जयंत पाटील यांनी म्हटले आहे.
पालकमंत्र्याचे एवढं महत्त्व असतं असं मला वाटलंच नाही. मी पंचवीस वर्ष होतो आणि त्याच्या आधी पण दहा वर्ष आहे, पालकमंत्र्यांना नाही आहे. पण या गेल्या टर्ममध्ये मी एकटाच राहिलो शेवटच्या थरात, तेव्हा मला डी पी डी सीचं महत्त्व कळलं. नाही तर आम्ही पॉलिसी अँड जनरल मॅटर ह्याच्यावर बोलत होतो, परंतु जे झालेलं आहे ते ते वादळ आहे दाखवण्यासाठी. मी मारतो तू थोपट ही परिस्थिती आहे. पण मला वाटतं ती चर्चा व्हायला नाही पाहिजे आणि रस्त्यावर हा प्रश्न सोडवणारा नाही आहे, हा मुख्यमंत्र्याच्या दालनात सुटण्याचा प्रश्न आहे, हा रस्त्यावर सोडवणारा प्रश्न नाही, एवढंच मी सांगतो.
Sandeep Ohal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.